या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे त्यांचे आंधळ्यांचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमचे सगळे अजितदादा पाडून टाकू आम्ही मग. हा, नाही ते घाण जवळ धरू नका. स्वतःचे भावच मारलाय त्यांनी, त्यांनीच मारलाय. काही मुळे धडक असतात आपल्याला तिथं धंदे जमत नाही. तुम्हाला त्यांना वेळ देऊन SIT देऊन आरोपी अटक करावं लागतं नसता, एवढंच म्हणलो फक्त. माझे भावजाईचं कुटुंब उघड्यावरती आलाय, उन्हात पडलाय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. तिथे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटला पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागला, लात मारायला पाहिजे तुम्ही. SIT नेमू नका, हे तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची ती बहीण आहे, तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटला पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागला, लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझे भाऊजाईचं कुटुंब उघड्यावरती आलाय, उन्हात पडलाय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसल, परळीतून मुंडे कुटुंब निघलं की तुमचा Dhananjay Munde कोंबड्या हरायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येड घालत होता. या कुटुंबाला भेटू नये म्हणून तो यापेक्षा अंडे देणारी कोंबडी बरी. एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्लर चाळे खेळतो. एक लेक बाळ आपल्या आणि त्या आईबापा पलीकडे बसले, चालता येत नाही त्यांना, आपल्या लेकराच्या न्यायासाठी वन वन फिरायला लागले. काय जीव तुटत असेल, सोन्यासारख्या लेकरू त्यांच्या डोळ्यासमोर नाहीये. या वयात त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली, या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता यासाठी नेमू नका, हे तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता. म्हणून तुम्ही एका दिवसात 5 ते 6 चक्रा मारल्या. सह्याद्री वर्षावर वर्षावर त्या अजितदादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटतं हुसकून. काय करणार याला दमच, एक दुसरं काही येतच नाही. काडी करता येते फक्त काडी. बेट्या संपून जाशील, त्यांच्या नादी लागू नको, उलट मध्ये टाक टोळी ती. माझ्या मुख्यमंत्र्याला सरळ सांगलाय, आरोपी धरलेले सोडायचे नाही. चौकशी केली आणि ते आढळून नाही आला. आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात. आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईनं नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही. आणि ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो ना, मी आहे ना, तुम्ही कचा कच येऊन सांगा मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, याला नीटच करतो सगळ्याला. दबून राहू नका मरताल, दबून राहू नका मरताल, भेऊ नका. तुमचा एवढा मोठा माणूस का बुक्की लावून करीत माणसाला काय काय वारण फार वारा नाही फारा नाही. मला आत्ताच वारं कळालं एवढ्या. तुम्ही सांगितलं त्याला मी थोडा आणखीन मागच्या वयाने पाहिजे आणखीन निभार त्यांच्या रेलचा पाहिजे होतो. आता होत वारण फारण सगळं समुद्रात देऊन बुडीलं असतं काय ठेवून. आणि यांना जर ठेप्याला नाही आणलं SP साहेब आणि गृहमंत्री साहेब, आम्ही नीट करणार आहेत बरं का. मनोज जरांगे बोललो ते करीत असतो, आम्ही नीट करणार आहे त्यांना. टोळी आम्ही सोडणार नाही. लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेरबंद केली तर आम्ही नीट करणार आहे. आपला खुल्ला आणि जाहीर असतो. त्यामुळे जे आरोपी धरायचे ते चौकशी करून सोडून द्यायचे नाही, ते कायम जेलमध्ये ठेवायचे. जेवढे नावं दिले त्यातला एकही सोडायचा नाही, कोणा सापाडा नाही. हे नाटकं आम्ही ऐकणार नाही. त्यांच्या ज्या काय मागण्या कुठच्याही काळात असू द्या, आम्ही खंबीर आहे. आणि तुम्ही दोघं जण एक राहिले ना, 2 तास तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त दोघं नीट राहा आणि तिसरा एक जोडीदार मिळेल तुम्हाला देऊ. काय नाव आहे? बाळा बांग. त्या कॅसेटी जवळ तो लयच माल आहे हो. उकरून उकरून आणलाय, काय काय नाही, खरा माल आहे, मरणाचा माल आहे. फक्त या बीड जिल्ह्यातल्या जनतेने त्या मालाचा उपयोग करणं गरजेचं आहे. माल म्हणजे नोटा नाही बरं का, नाही तर व्हायचं बरं तिसरा खेळ. एवढी माहिती आहे ते सांगायला लागलं की माणसाचं डोकंच बंद पडतं. एवढी माहिती. इतके क्रूर लोक असायला नाही पाहिजे. तुमचे किती असू द्या, ते तुमचे बाप्पा आंधळेचा प्रश्न आहे, तो सुद्धा मध्ये घालतो. तुम्ही अर्ज द्या, मध्ये घातला. त्यांच्या आईवडिलाला जेवढे जेवढे आहेत ना तुम्ही पुढे या. तुमच्या महादेव गीतेचं असेल तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका म्हणलं ना. चूक नसेल तर तुमचा माणूस बाहेर येणार. आणि जे कधीच मध्ये जात नाही ते मध्ये जाणार. आणि परळीवाल्याने टेन्शन घेऊ नका राव.
टेन्शन घेऊ नका. तुम्ही संधी दिली म्हणून हे त्यांना करता. तुम्ही संधी दिली नसती तर हे त्यांना करताच आलं नसतं. ते आमचे देशमुख साहेब एकटे हिंडत तिथं, त्यांना खाता का कोणी? आता हे जॉईंटच करतो मी, थांबा तुम्ही दादा. मी आहे ना आता असा जॉईंट करतो ना दलित मुस्लिम मराठ्याचा तिथं. ते म्हणले पाहिजे आता यांच्या वाऱ्याजवळ जायचं टेन्शन यायला लागलं. हा भाई करायला लागलं बरं का, दोन भाई बसलात तुम्ही. हा वनदेव जे होईल का ते होईल आता वनदेवचे एकदा याला नीटच करायचं, सोडायचंच नाही. मला हिंदी पटकून शिका, कारण मला आता मुंबईत जायचं 29 ऑगस्टला, तिथे हिंदी चॅनलवाल्याला मला बोलायला लागल. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. मुंडे कुटुंबाला 100% न्याय देणार आहेत आम्ही. तुम्ही कसलीच काळजी नाही करायची. तुम्हाला दिल्या शब्द 7-8 दिवसात पाळले भाऊ. दोनच फोन लावले फक्त, दोनच लावले दादा, जास्त नाही. हा मी म्हणलं त्या देशमुख कुटुंब आपल्या मुंडे कुटुंबावर अन्याय झाला, तुम्हाला त्यांना वेळ देऊन SIT देऊन आरोपी अटक करावं लागतं नसता, एवढंच म्हणलो फक्त. आपण कुठला एक शब्द बोलणार इथं धरता तो बी इथं धरतोय सध्या. जातीच्या मेळाव्यात जातो, मायच्याने असं म्हणतो, मायच्या मायच्याने. इथं सगळं कुटुंब उघड्यावर पडलं, इथं काय हाल चालले लेकरा बाळाचे, मायच्याने. कसा आनंद वाटतो यार साजरा करावा. आपल्या घरात एवढं मोठं दुःख आहे, मंत्रीपद पाहिजे जातीला न्याय देण्यासाठी असावं. 100% टाळ्या वाजवू आम्ही तुमच्यासाठी. जातीचे लोक मारण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला, आपल्याच पक्षाचे नेते संपवण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला. त्या अजितदादांनी त्यांना जवळ हे सगळं धोरणाला लागत नाही, सगळे खुन ह्या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे त्यांच्या आमदारांचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमचे सगळे अजितदादा पाडून टाकू आम्ही मग. हा नाही ते घाण जवळ धरू नका. स्वतःचे भावच मारलाय ते, त्यांनीच मारलाय. काही मग धडक असता आपल्याला ते तसलं धंदे जमत नाही. कस काय बोलला नाही मग एकदा मी जर एखाद्या मॅटरमध्ये बोलत नाही तर त्याचा अर्थ असा होतो मी त्या खुनात सहभागी. तुम्ही बोलत कस काय नाही? तुम्ही बोलत कस काय नाही? हे बघा, दिखाऊपणा करायचा असता तर मी या मॅटरमध्ये आलो असतो. मी तुम्हाला सिद्ध करून दिले, आम्ही तुमच्या सोबत येत. दाटून यायचं असतं तर तुम्हाला न्याय मिळसर हलणार नाही, तुम्ही काळजी करायची गरज नाही, आम्ही आहेत. आणि नुसतं तुमचं सगळं चालत राहायचं उगा मोर्चात काय काय काय.